सोलापुरी शेंगदाण्याची चटणी आज आपण घरच्या घरी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा ही चटणी ताटामध्ये असते तेव्हा एक पोळी जेवणारा माणूस 2 चपात्या नक्कीच खातो आणि ही चटणी बनवण्यासाठी आपला वेळसुद्धा खर्च होत नाही. अतिशय कमी वेळात छान चविष्ट ही चटणी तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी शेंगदाणे घेतले 1 कप भरून. कप नसेल तर तुम्ही वाटीसुद्धा वापरू शकता. आता हे शेंगदाणे मंद आचेवर छान असे साल तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यामध्ये खूप जास्त पोषक तत्व असतात जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतात. म्हणून अशा पद्धतीची एकदा तुम्ही चटणी बनवून ठेवली की अगदी महिनाभरसुद्धा ही चटणी तुम्ही खाऊ शकता. ही चटणी एकदा तयार केल्यानंतर तुम्ही पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. बघू शकता इथे आपले शेंगदाणे छान असे 50% एवढे भाजले आहेत. आता यामध्ये आपण 40 ते 50 लसणाच्या पाकळ्या घातल्या, 1 चमचा यामध्ये जिरं घातलं आणि छान असं पुन्हा एकदा भाजून घेऊ. अशा पद्धतीने जेव्हा आपण लसूण जिरे भाजतो तेव्हा ह्या चटणीची चव आणखी वाढते. लसूण यासाठी भाजायचा की ही चटणी जर तुम्ही स्टोअर करत असाल तर अजिबातही ही खराब होत नाही. यासाठी सर्व लसूण आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढले आणि 5 मिनटं थंड करून घेतले. आता ह्या शेंगदाण्याच्या साली मी काढणार नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर साली काढून घेऊ शकता. सालीचा वापर करायचा आहे कारण सालीमध्ये सुद्धा खूप जास्त पोषक तत्व असतात. यासाठी शेंगदाणे बघू शकता छान असे थंड झाले. आता हे शेंगदाणे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. सर्व शेंगदाणे एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी बेडकी मिरची पावडर वापरली आहे आणि ही मिरची पावडर फार जास्त तिखट नसते. आता पुन्हा एकदा हे मिक्सरवरती छान असं फिरवून घेतलं. बघू शकता अतिशय झटपट आपली शेंगदाण्याची चटणी इथे तयार झाली आहे. थोडीशी जाडसरच ही चटणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेतली. बघू शकता अशा पद्धतीची इथे आपली सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची सोलापुरी शेंगदाणा चटणी एकदा नक्कीच बनवून बघा. घरातील प्रत्येक व्यक्तीला खरंच खूप जास्त आवडेल.
जर तुम्हाला ही चटणी स्टोअर करायची असेल तर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ही चटणी स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. पूर्णपणे 1 महिन्यापर्यंत ही चटणी तुम्ही कधीही वापरू शकता. मग आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान व्हिडिओसोबत.